नाही आस मला धनाची, नाही आस मला सोनं चांदीची, जेवढं हवंय तेवढं दिलं मला माझ्या येडामाईनं. आता मला सेवा करायची माझ्या येडामाईची. प्रभू श्रीरामानं येडी म्हणता खूप राग आला माझ्या येडामाईला. डोंगर फोडून झाली रक्तबंबाळ, मोठ्या मोठ्यानं आरोळ्या ठोकू लागली. या येडामाईला एवढं क्रोधित पाहून देवदानव सारे भयभीत झाले. या आईचा राग शांत करण्याची कोणात ताकद नव्हती. मग महादेवांनी ब्रह्म विष्णू महेश यांना एकत्र घेऊन दत्तुबा लवणाच्या पाण्यानं या येडामाईचा राग शांत केला. आणि तेव्हापासून माझी येडामाई भोळ्या भक्ताचा न्याय करायला येरमाळ्यामध्ये बसली आहे. आई राजा उधे उधे. चांगल्याने चांगलं आणि वाईटाने वाईट समजलं मला, पण माझ्या वाईट वेळेत कोण कामी नाही आलं. सर्व माझ्यापासून आपोआप दूर झाले. आणि त्याच वाईट वेळेमध्ये येडामाईनं माझा हात पकडला आणि मला येरमाळ्याला घेऊन गेली आणि माझं गाराण ऐकून घेतलं आणि या आईनं मला लेकरावानी जीव लावला.
तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड, रानचं मी पाखरू पण लेकरावानी लाड.
येडामाय पुढचा जन्म मला फुलाचा दे आणि तेच फुल आई हार बनून तुझ्या गळ्यात पडलेला असावा.
हार बनून तुझ्या गळ्यात पडावा, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव. हार बनून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव.
येडामाईचं लेकरू मी, या आईच्या शब्दाचं पालन करणं, येडामाईची सेवा करणं हा माझ्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा नियम आहे. आणि ज्या दिवशी या येडामाईचं नाव माझ्या ओठावर नसल तो दिवस माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असल. आई राजा उधे उधे. एखाद्या लेकराचं वाईट करून जर आपलं चांगलं होत असल तर त्या चांगलं होण्याला काही महत्त्व नाही. एक दिवशी आपलं पण वाईट होऊ शकतं. आपल्या कर्माची फळं आपल्याला भोगावाच लागतात. आणि खऱ्या खोट्याचा न्याय करायला माझी येडामाय बसली आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, ती खोट्याच्या बाजूने कधी उभा राहत नाही.
प्रभू श्रीरामानं येडी म्हणता येडेश्वरी रूप घेतलं माझ्या येडामायनं आणि साऱ्या जगाला झुकून या चरणावरी. बघा महिमा या बावन खोडीचा.
अन सारी झुकली चरणावर, महिमा बावन खोडीचा. सारी झुकली चरणावर, महिमा बावन खोडीचा. हा.
झुकली चरणावर, महिमा बावन खोडीचा. सारी झुकली चरणावर, महिमा बावन खोडीचा.
अगं येडामाय, या जीवनामध्ये माझ्याकडून काही चुका झाल्या तर काहींची मन माझ्याकडून निराश झाली. जेव्हा जेव्हा माझी वाट चुकली तेव्हा येडामाय तू मला वाट दाखवलीस. कसा विसरू तुला येडामाय, तूच या जीवाचा आधार आहेस. तुझ्याशिवाय माझ्या जीवनाला अर्थ नाही. आणि जेव्हा या ओठांवर तुझं नाव नसल तोच दिवस माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असेल.
ज्या दिवशी मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवसच नाही. ज्या दिवशी मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवसच नाही.